Namaskar, हे एक खास उत्पादन आहे जे स्पेशल नवरात्रीसाठी बनवण्यात आलेले आहे. शिवाय ही वस्तू आपल्या दुकानाव्यतिरिक्त इतरत्र मिळण्याची शक्यता देखील नाही. हे प्रोडक्ट बघून आपल्या लक्षात आलेच असेल की नवरात्रीसाठीची मंडपी आहे. घटस्थापनेच्या वेळी आपण घटाच्या वर फळे व माळा बांधत असतो. यांची मांडणी सहज, सोपी व आकर्षक होण्यासाठी या मंडपीचा आपल्याला उपयोग होणार आहे. बहुसंख्य लोक लाकडी मंडपीचा उपयोग करतात, पण ती बहुधा कमकुवत असते. शिवाय ती मंडपी अडकवणे, बांधणे, पॅक करणे थोडीसे त्रासदायकच असते. या उलट ही स्टील मंडपी इझी टू यूज आहे. चांगल्या दर्जाच्या स्टेनलेस स्टीलपासून योग्य आकाराची मंडपी बनवण्यात आली आहे. चौकोनी बेसला स्पॉट वेल्डिंगच्या साहाय्याने योग्य अंतरावर हुक जोडलेले आहेत. हे हुक देखील स्टेनलेस स्टीलचेच आहेत. यांची क्वालिटी देखील योग्य आहे, जे फळांचे किंवा फुलांचे वजन सहजी धारण करू शकतील. मंडपीच्या चार कोपऱ्यांवर चार तारा जोडलेल्या आहेत. या चारही तारा सर्व बाजूने फिरत असल्यामुळे चार स्क्रू किंवा खिळ्यांवर ही मंडपी आपण वर छताला अडकवू शकतो किंवा कोणत्याही दोन बाजू एकत्र करून दोन स्क्रूवर देखील अडकवता येते. पण जर एका स्क्रूवर वापरायचे असेल तरी देखील सहजही वापर होऊ शकतो. फक्त एका स्क्रूवर देखील ही मंडपी व्यवस्थित राहू शकेल. फ्रूट व फ्लावरचे वजन व्यवस्थित होल्ड करू शकेल. स्टेनलेस स्टीलपासून बनलेली ही मंडपी वापरण्यास, हाताळण्यास सहज, सोपी व दीर्घकाळ टिकणारी आहे. तुळशीबागेतील निकिता या आपल्या शॉपमध्ये खास नवरात्री निमित्ताने आपल्याला फक्त एकशे नव्वद रुपयात उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशी मंडपी इतर कोणत्याही मार्केटमध्ये मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. नवरात्रीपर्यंत आमच्या दुकानात उपलब्ध राहील. तरी आपल्याला आवडली असल्यास लवकरात लवकर दुकानाला भेट द्यावी व अशा स्पेशल वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Nikita Tulshibaug या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.